उत्तर Solapur तालुक्यातील डोणगांव गावात पूरस्थिती, घरगुती साहित्याचे मोठे नुकसान. उत्तर Solapur तालुक्यातील डोणगांव गावात सीना नदीला आलेल्या पुरामुळे गावात पाणी शिरलं असून नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. नदीच्या पाण्यानं गावातील अनेक घरांमध्ये घुसखोरी केली असून संसार उपयोगी साहित्य वाहून गेलंय. पंखे, टीव्ही, कपाटे, अन्नधान्य, कपडे आदी वस्तू पाण्यामुळे खराब झाल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. गावातील मुख्य रस्त्यासह अनेक वाड्यांमध्ये चिखल साचल्यानं वाहतुकीचाही अडथळा निर्माण झालाय. शेतामध्ये उभे असलेले कापूस, ज्वारी, बाजरी, भुईमुग आदी पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. गावकऱ्यांनी शासनाकडे तातडीनं आर्थिक मदतीची मागणी केली असून लवकरच मदत निधी जाहीर करण्याची अपेक्षा व्यक्त होतीये.
मी सौ कांचन दत्तात्रय चौगुले, राहणार डोणगाव. मी डोणगावाची आहे आणि ह्या सीना नदीला पूर आल्यामुळे आमचं जे डोणगावचा जो भाग आहे पूर्ण पाण्याने वेढलेला आहे. आणि ह्या याच्यामध्ये जो काही माझा उद्योग चालू होता तो उद्योग, तो मशिनरी त्या सगळ्या भिजून गेलेल्या आहेत. त्या जवळजवळ स्लॅब लेवलला पाणी आलेलं आहे. आणि ह्या धावपळीमध्ये आम्ही हलवायचा खूप प्रयत्न केला, पण घर आहे, घरामधली कुठली वस्तू कधी हलवायची ह्या योगामध्येच पाण्याचा भरधाव वेगाने घर पाण्यात गेलेलं आहे. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की आमचं खाण्याचं अन्नधान्य जे काही आहे, राशन पाणी, ते सगळं काही पाण्यात आहे. आणि जवळपास डोणगावचा हा एक चतुर्थांश भाग हा कालपासून बिना अन्ना पाण्याचा आहे. मला तर असं वाटते की शासनाने ह्या ह्या परिस्थितीचा आढावा लवकरात लवकर घ्यावा आणि जे काही आहे ते लेकरांचं जी पोट आहे, आज जी लेकरं जी चिव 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 करत आहेत त्यांच्यासाठी लवकरात लवकर काहीतरी आमच्याकडे बघण्याचा लवकर प्रयत्न करावा.
तुमचं महिला बचत गटातून कुठला व्यवसाय सुरू आहे?
माझा महिला बचत गटामधनं कांचन महिला गृह उद्योग हे मिलेटवर चालणारा उद्योग होता, ज्याच्यामध्ये मी शेंगाची चटणी, कडक भाकरी, ज्वारीचा रवा, चकली हे सगळं विकत होते.
आता हे पुराच्या पाण्यामध्ये हे सर्व तुम्ही बनवलेले जे साहित्य आहे ते पाण्यात गेलेलं आहे.
जे आहे ते सगळं पाण्यात आहे आणि पूर्ण माझ्या मशिनरी पाण्यात, जवळजवळ मशिनरी सगट म्हणलं तरी 8, 9, 10 लाखापर्यंत आहे.
अंदाजे किती नुकसान झालं असेल तुमचं? सगळं धान्य आणि बनवलेल्या वस्तू ते पुराच्या पाण्यामध्ये
धान्य हे ते सगळं म्हणून काहीच शिल्लक नाहीये आणि काढायला चान्सही भेटला नाहीये. हलवे हलवेपर्यंत तरी सामान तिथंपर्यंत आल, पाण्याचा ओघ जास्त
पंचनामे वगैरे केलेत का तलाट्याने?
नाही, अजून तर कोणच आलेलं नाहीये.
अजूनही आलेलं नाही.